मित्रानं मला सांगितलं म्हणे, भाऊ, तेलही गेलं आणि तुपही गेलं. ह्या वाक्याचं मला समजून सांगा म्हणे. हे वाक्य, तेलही गेलं आणि तुपही गेलं, हे वाक्य जरा सांगा म्हणे समजून. मी म्हणलं, एकदम सांगतो समजून. तेलही गेलं आणि तुपही गेलं. म्हणलं, मोटरसायकल आहे ना, मोटरसायकल, मोटरसायकल पंक्चर झाली. मोटरसायकल पंक्चर झाली म्हणून पंक्चरच्या दुकानात गेलो मोटरसायकल घेऊन. त्या माणसानं चाक उखळलं, टायर काढलं आणि म्हणे, भाऊ, या टुपाला पाच सहा चिठ्ठ्या द्याव्या लागत्यात. जर ह्या पाच सहा चिठ्ठ्या जर द्यायच्या ना तुम्हाला, तर कमीत कमी 300 रुपये खर्च येईल. त्यापेक्षा तुम्ही नवच घेऊन टाका ना म्हणे, 400 रुपयाला नवं येतंय. 100 रुपये जाते म्हणे, पण नवचे नवं. या जुन्याला किती चिठ्ठ्या मारल्या तर एक दिवस तुम्हाला नवं घेणंच आहे म्हणे. मग आताच घेऊन टाका ना. म्हणलं, बर, टाका. म्हणलं, बाबा, नवं टाका. मग त्या बादरानं नवं टाकलं टूप मोटरसायकलच्या चाकाला आणि टायर, अर म्हणे, टायर बी तर लय चपटी झालं म्हणे, हे तर तुम्हाला घातकी आहे म्हणे. याच्यावरून तुम्ही कधी गाडी चालवसाना पडसान म्हणे, तुम्ही दवाखाना 50-50 हजारांना भरसान म्हणे. हे पहिलं बदलून घ्या म्हणे. तुम्ही उरफाट टूप नसतं टाकलं तर चाललं असतं म्हणे, पण टायर पहिलं बदला म्हणे बुवा, कारण हे टायर तुम्हाला लय घातकी आहे. म्हणलं, मग आता राव टायर बदलायला तर माझ्याजवळ खडकू नाही म्हणलं बा, आता माझ्याजवळ पैसे नाही. ते म्हणे, मित्राकून बोलून घ्या, मित्राकून बोलून घ्या का परचे पैसे, पण टायर टाका, नाही तर तुम्ही पडले तर 50-50 हजाराला चुना लागन. माल म्हणलं, याचं बी बरोबर आहे. मी लगे मित्राला फोन केला आणि याला विचार म्हणलं, का हो, किती रुपये होती ना आपले टुपाचे आणि टायराचे? ते म्हणजे 400 रुपयाचं टूप, 2000चं टायर, 2400 होते, तुम्ही 2300 द्या. लगेच मित्राला बोल, अरे म्हणलं, 2300 रुपये एकदा, 2300 एकदा, तुला नंबर देतो, त्या नंबरावर टाक बरं. त्यानं आडे वडे घेतले पण टाकले मित्रानं. मग या बाजाराला म्हणलं, आपा पैसे तुझ्या खात्यात आले, चांगलं चांगलं टाक म्हणलं, आता टुप चांगलं टाक आणि टायर चांगलं टाक. मग त्यानं काय केलं, भारीतलं बरं का, भारीतलं, आता त्यो म्हणे म्हणून भारीतलं, आपल्याला काय माहिती आहे, पण त्यानं टाकलं. आता त्यानं टूप टायर टाकलं, चाक गाडीला लावलं आणि हवाची नळी आणली बा, हवा मारायची नळी आणली आणि लावायची, तर त्या बाजाराला फोन आला.
त्याला फोन आला, लागलं फोनवर बोलायला. अर्धा घंटा झाला फोनवर बोलतोय, नुसतं चकरा मारतंय आणि बोलतोय फोनवर, चकरा मारतंय आणि बोलतोय फोनवर. मला मी गेलो त्याच्या मालकाकडं, म्हणलं का हो हे मला गुंतवून ठेवलं, म्हणलं माझ्या मागं कामधंदे आहे का नाही काही? एक तर पैसे आले म्हणलं तुमचे, म्हणून आता आम्हाला लागले म्हणलं आडून पाहायला. ते म्हणे थांबा म्हणे, होते म्हणे 5 मिनिटात त्याचा फोन झाला ना की लगेच तुमच्या चाकात हवा मारून द्यायला सांगतो म्हणे. म्हणलं बरं. आता अर्ध्या घंट्याच्या वर टाईम झाला, पण ह्या बहादराचा काही फोन आटपेना, याचा फोनच काही आटपेना. मग त्या दुकानदाराला म्हणलं भाऊ तुम्ही मारा बरं पहिलं, तुम्ही द्या आणून माया गाडीत हवा. ते म्हणे भाऊ मी लंगडा माणूस आहे, म्हातारा माणूस आहे, मी काय हवा मारू शकत नाही म्हणे बुवा, त्याचा आटपोस्तोवर तुम्ही थांबा. मला रागाचा पारा चढला. मी म्हणलं नाही जमत का, मी आपली हवा मारतो, मी आपला चालल्या जातो, म्हणलं माझ्या मागं काम आहे. ते म्हणे भाऊ तुम्हाला जमणार नाही, तुम्ही जरशेक दम धरा. मी म्हणलं मी जरसक नाही फारसक नाही दम धरायला रिकामा नाही, मी हवा मारू राहिलो म्हणलं, माझ्या मागं काम आहे. ते म्हणे जमणारच नाही तुम्हाला. मी म्हणलं कसं जमत नाही, ते लय मोठं काय लगे मोठं PhDचं काम आहे का म्हणलं, म्हणून लगे जमणार नाही, मी जमवतो म्हणलं, थोडीफार कमी जास्त होईल माझ्याकडून. ते म्हणे पहा म्हणे भाऊ तुम्हाला मारायची तुम्ही मारू शकता. मग मी काय केलं, ते नळी घेतली आणि लावली भाऊ त्याला चाकाला, फस सुरू केलं म्या, लावली नळी की मी काढ जाय, फुटायचं भेव, हवा जास्त व्हायचं भेव. मी काय करे, त्याला लावे आणि काढून घेईन, पायानं दाबून पाय, त्याला लावे हवा भरे आणि काढून घेईन, पायानं दाबून पाय, पुन्हा काढून घेईन, पुन्हा पायानं दाबून पाय. दोन चार वेळेस केलं बा, चार एक वेळेस मी तसं केलं. आणि पाचव्यांदा नुसतं लावायची दीरकार झाली भो, नुसतं लावायची दीरकार झाली ना, फटाडकन गेला फटाका फुटून. फटाका फुटला, टुप बी गेलं, टायर गेलं फुटून. तेव्हा तो बाबा पळत आला आणि म्हणे काय झालं? म्हणलं हे तुयामुळं झालं हे खेळ. ते म्हणे आता मग आटपलाच होता म्हणे फोन. मी म्हणलं फोन आटपला नाही, आता हे मग वाट लागली याचं काय? ते म्हणे त्याला मी काय करू, आता नवं टाकणं लागेल म्हणे. मी म्हणलं नवं ना जुनं आता काहीच नको, आता मी गाडी घेऊन चाललो म्हणलं घरी, डायरेक्ट घरी लावून देतो म्हणलं घरी, आता गाडी आता बस झालं, तुमच्याकडे आता आलो याच्यानंतर येणार नाही म्हणलं बा, तुमच्याकडे आलो हीच आमची चुकी झाली म्हणलं. मित्राला म्हणलं आता हे पाय गाडी घरी घेऊन जातो, हे तुया तेल गेलं आणि तूप गेलं, त्या म्हणीचा तुपल्या ह्यो अर्थ आहे आता. ते म्हणे कसा? मी म्हणलं हे पाय पैसा बी गेलाय, टायर गेलं आणि टुप गेलं, पैसा बी गेला, टायर गेलं आणि टुप गेलं, याचाच अर्थ म्हणलं त्यो असं समजून घे की तेल गेलं आणि तुप गेलं. बरोबर ना? बरोबर जर वाटलं असन तर लाईक करून द्या, सबस्क्राईब करून द्या, शेअर करून द्या. धन्यवाद.